नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. केरळमध्ये मान्सूनपूर्व पावसाचा कहर, एर्नाकुलम त्रिशूरमध्ये पावसाचं थैमान, केरळमध्ये 2 जिल्ह्यांना रेड अलर्ट. कोकणात वीज निर्मिती करूनही कोकण अंधारात का? जे नियमित बिल भरतात त्यांनाही भुर्दंड, साजिद सरगृह यांचा सवाल. नवी मुंबई मनपा आयुक्तांची नालेसफाईच्या कामांची पाहणी, हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांची केली कान उघडणी. आणि जुन्या वादाच्या रागातून गाडी जाळण्याचा प्रयत्न, महाड येथील आरोपी फरार, महाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. केरळमध्ये याच महिन्यात 31 मे रोजी मान्सून दाखल होणार आहे असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला होता. परंतु त्याआधीच केरळमध्ये मान्सूनपूर्व पाऊस दाखल झाला असून पावसामुळे अनेक सेवा विस्कळीत झालेल्या आहेत. तसेच केरळमधील 2 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. केरळच्या किनारपट्टीपासून दक्षिण पूर्व अरबी समुद्रावरती कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने हवामान खात्याने पुढील 2 दिवस केरळमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. केरळच्या अनेक भागात पावसाने जोरदार हजेरी देखील लावली. मान्सूनला अजून एक आठवडा बाकी आहे, मात्र त्याआधीच केरळच्या अनेक भागांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. एर्नाकुलम आणि त्रिशूर जिल्ह्यांमध्ये बुधवारी रात्रीपासूनच पावसानं थैमान घातलंय. केरळच्या इतर 8 जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. केरळमध्ये पाऊस सुरू असल्याने केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्यात. अचानक ढगफुटी किंवा पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसेच काही ठिकाणी सखल भागात भूस्खलन होण्याची शक्यता असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्यात. याबरोबरच मच्छीमारांनी केरळ किनारपट्टीवरती समुद्रात जाऊ नये अशा सूचना देखील देण्यात आल्या. नवी मुंबई मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी नवी मुंबईतील नालेसफाईच्या कामांची पाहणी केली. काही नाल्यांची सफाई अपूर्ण असल्याचं दिसून आलंय. नाल्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांना सेफ्टी साहित्य दिले नसल्याने आयुक्तांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. नवी मुंबईतील 96 नाल्यांपैकी 77 नाल्यांची सफाई पूर्ण झाली असून उर्वरित 19 नाल्यांची सफाई पुढील आठवड्याभरात पूर्ण होईल अशी प्रतिक्रिया मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी व्यक्त केली आहे. आंबेत बागमंडला खाडीपट्टा विभागातील अनेक छोट्या मोठ्या नद्यांवरील पूल हे सध्या कमकुवत झालेले होते. यानंतर त्या पुलांची वारंवार दखल सोशल मीडियाच्या माध्यमातून घेण्यात आली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं या कमकुवत पुलांची ऑडिट करून अखेर नवीन कामांसहित मंजुरी आणली आणि यामध्ये आंबेत ते संदेरी मार्गावर असलेल्या नवीवाडी गावच्या ओढ्यावरती असलेला एक पूल अखेर सुरू करण्यात आला आहे. पुलाच्या कामात चोख कामगिरी बजावत येथील कामगारांनी पावसाळा सुरू होण्यापूर्वीच प्रवाशांना आनंदाची बातमी दिली आहे. तब्बल कोट्यवधी रुपये या पुलाच्या कामात खर्च करण्यात आला असून यामध्ये संरक्षित भिंती, साईड रेलिंग आणि इतर भिंतींचा देखील समावेश करण्यात आला आहे. याच मार्गावरती आणखी काही पुलांचा समावेश असून उर्वरित पुलांचं काम देखील प्रगतीपथावरती आहे.
आज रायगड जिल्हाधिकारी आणि दंडाधिकारी रायगड यांच्या आदेशान्वये रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील सावरोळी ग्रामपंचायत हद्दीतल्या टाटा स्टील कंपनीमध्ये वायुगळती झाल्याची खबर दिली गेली. आपत्ती व्यवस्थापनाकडून ही माहिती मिळता क्षणीच खालापूर तालुका आपत्ती व्यवस्थापन प्रमुख तहसीलदार आयुब तांबोळी, निवासी तहसीलदार सुधाकर राठोड, खालापूर तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांनी तात्काळ सर्व यंत्रणांना वायुगळती झालेल्या ठिकाणी रवाना होण्याचे आदेश दिले. त्यानुसार खालापूर तालुका पोलीस ठाण्याची यंत्रणा, खालापूर तालुका महसूल विभागाचे विविध अधिकारी, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, टाटा स्टील कंपनीचे अग्निशामक दल आणि सुरक्षा कर्मचारी तसेच अन्य संस्थांचे पदाधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले. रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी MK Mhatre यांनी तात्काळ प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व यंत्रणांचं कौतुक केलं आणि अशाच पद्धतीने कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी सतर्क राहण्याचे आदेश दिले. गेल्या काही दिवसात रसायनी, पाताळगंगा, डोंबिवली, महाड इत्यादी ठिकाणी घडलेल्या अग्निप्रलय आणि वायुगळतीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती खालापूर तालुक्यातील यंत्रणा किती सतर्क आहे याचा आढावा आणि अंदाज घेण्याच्या दृष्टिकोनातून मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आल्याची माहिती AK Mhatre यांनी दिली.
या खालापूर तालुक्यामध्ये गॅस लिकेज याचं एक मॉकड्रिल आयोजित करण्यात आलं होतं आणि या मॉकड्रिलच्या माध्यमातून आपलं जे जिल्हा प्रशासन असेल, खालापूर तालुका प्रशासन असेल, या संपूर्ण प्रशासनाला, मग त्याच्यामध्ये पोलीस असतील, ज्या सामाजिक संस्था आहेत, प्रामुख्याने गुरुनाथ साटेलकर साहेब हे प्रत्येक वेळेला मदत करत असतात आणि त्यांच्या संस्थेला सुद्धा आपण या ठिकाणी कॉल केला होता. त्यानंतर इथं जी तालुक्यामध्ये असणारी यंत्रणा जी आहे या संपूर्ण यंत्रणेला आपण कॉल केला होता. या ठिकाणी सर्व यंत्रणेने चांगल्या प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद या मॉकड्रिलसाठी दिलेला आहे. प्रामुख्याने उल्लेखनीय बाब म्हणजे श्री गुरुनाथ साटेलकर यांनी प्रथम दर्शनी या ठिकाणी या मॉकड्रिलच्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे आपण अलर्ट राहा.
लांजा ST stand हे गेले अनेक महिने खड्डेमय होते, त्यामुळे प्रवासी व ST चालकास त्रास होत होता. त्यामुळे किरण सामंत यांनी प्रयत्न करून ST स्टँडसाठी निधी उपलब्ध करून दिलाय. पावसाळा जवळ येत असल्यामुळे पावसाळ्यात ST प्रवाशांना त्रास होऊ नये म्हणून आज रत्नसिंधू महामंडळाचे सदस्य व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण सामंत यांनी लांजा ST स्टँडचं जे काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी ठेकेदार यांना सूचना देऊन काम लवकर व पूर्ण गुणवत्ता दर्जाचं झाले पाहिजे अशा सूचना दिल्या. यावेळी ST प्रशासनाचे अधिकारी व शिवसेनेचे पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते. कोण कधी आपला राग व्यक्त करण्याचा नेम नसतानाच रायगड जिल्ह्यातील महाड तालुका येथील जुन्या रागाच्या वादातून स्वतःच्या मालकीच्या घरासमोरील लावून ठेवलेले टाटा कंपनीचे MH 06 G 8829 आणि MH 04 CG 1688 असे दोन टँकर उभे असल्याचे दिसण्यात आले असता आरोपीने रॉकेल टाकून जाळण्याचा प्रयत्न केलाय. गाडी मालक अय्याज अनवर कारभारी राहणार इसाने कांबळे यांना चाहूल लागल्याने प्रत्यक्ष समोर गेले असता आरोपी प्रशांत गोविंद महाडिक राहणार खर्डी यांनी मोटारसायकल घेऊन पळ काढलेला आहे. घरासमोर दोन्ही टँकरवरती रॉकेल टाकून टँकर गाडी जाळण्याचा प्रयत्न केला असे अय्याज कारभारी यांनी सांगितल्याने महाड MIDC police ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास महाड MIDCचे पोलीस ठाणे करत आहे. राजापूर मुंबई गोवा महामार्गावर राजापूर तालुक्यातील वाटूळ तांबुळवाडी फाटा ते लांजा तालुक्यातील वाकेडकडे जाण्यासाठी दुहेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. परंतु या ठिकाणी कोणतीही सूचना फलक लावण्यात आलेला नाही. राजापूर तालुक्यातील तांबुळवाडी फाटा येथे मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांना पुढे या मार्गावरती दोन्ही बाजूने वाहतूक सुरू असे फलक न लावण्यात आल्याने वाहनांचे अपघात होत आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे ठेकेदार कंपनी योग्य दखल घेत नसल्याने मुंबई गोवा महामार्गावरती अपघात घडत आहेत. तसेच याकडे महामार्ग अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे आरोप देखील सध्या प्रवासी करतायत. रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी पार पडली. मतदार राजाने आपला मतदानाचा हक्क बजावून पसंतीच्या उमेदवाराला मत दिले. 4 जूनला लोकसभेचा निकाल देखील लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेनेचे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्यात ही मुख्य लढत मानली जात असतानाच गोरेगाव बसस्थानकाबाहेरील इमारतीवरती एका शिवसेनेच्या कार्यकर्त्याने थेट बॅनर लावून सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. या बॅनरवरती असा मजकूर आहे की भावी केंद्रीय मंत्री श्री अनंतजी गीते साहेब बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. या कार्यकर्त्याने निवडणुकीचा निकाल लागण्याआधीच गीतेंना बहुमताने विजयी झाल्याच्या शुभेच्छा दिल्या. एवढ्यावरच न थांबता भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख सुद्धा केलेला आहे. निकालाआधी शुभेच्छा देणाऱ्या या कार्यकर्त्याने स्वतःचा फोटो बॅनरवरती लावत निष्ठावंत शिवसैनिक चंद्रकांत यादव असले आपले नाव देखील टाकत सहसंपर्क तालुका प्रमुख म्हणून आपले पद देखील टाकलेलं आहे. निकाल लागण्याआधीच अशा प्रकारचा बॅनर लावून विजयी झाल्याच्या शुभेच्छा देणे सध्या तालुक्यात चांगला चर्चेचा विषय बनलाय. कोकण पदवीधर मतदारसंघात मनसेकडून अभिजित पानसेंना उमेदवारी मिळाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पानसेंनी पत्रकार परिषद घेतली. कोकण पदवीधर मतदारसंघात विजयाची गुढी उभारू असा विश्वास देखील यावेळेला अभिजित पानसेंनी व्यक्त केला आहे.
सर्वप्रथम मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानतो की माझी योग्यता त्यांनी समजली आणि पदवीधरसाठी उमेदवार म्हणून माझं अधिकृतरित्या आज जाहीर केलं नाव. जे जे पदवीधर आमदार झाले किंवा जे जे 12-12 वर्ष आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही, त्यांनी 12 वर्षात केलंय काय? रस्ते आणि गटारं बांधणं हे आमदाराचं जर काम त्यांच्या पुरतं मर्यादित असणार असेल तर पदवीधरांचं पुढे करायचं काय? त्यामुळे मला असं वाटतं की अत्यंत निष्ठावंतपणे, प्रामाणिकपणे आम्ही उमेदवार म्हणून मी उभा आहे. अगदी मीरा भाईंदर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात पण आमच्या मोठ्या प्रमाणावर काम नोंदणीचं झालेलं आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पारड्यात या वेळेला विजयाची गुढी उभारली जाईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा किंवा वचननामा नसेल तर तो मतदारसंघासाठी रोजगारनामा असेल, अशी माहिती मनसेचे कोकण पदवीधर निवडणुकीचे उमेदवार अभिजित पानसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
ह्याच्यात पदवीधर झाल्यानंतर ह्याच्याबद्दल ते स्पेशल जे कोर्सेस आहेत हे कोर्सेसच उपलब्ध नाही. तुम्हाला अन्न प्रक्रिया असेल, मासे प्रक्रिया असेल किंवा अनेक अनेक प्रकारचे उद्योगधंदे असतील. त्यामुळे मी तुमच्यासमोर आत्ता इथे जाहीर करतो मनसेचा उमेदवार म्हणून की आमचा जाहीरनामा नसेल, आमचा वचननामा नसेल, लवकरच आम्ही पूर्ण कोकण पदवीधरमध्ये रोजगारनामा आम्ही आमचा जाहीर करू.
त्याच्या ओव्हरफ्लो पाण्याचा नक्कीच त्रास होतो. आपत्कालीन व्यवस्था म्हणून यासाठी येणारा निधी जातो कुठे असा प्रश्न युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष साजिद सरगुरोह सध्या विचारतायत. आज चिपळूणमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी महावितरणवरती आरोपांची टोप डागली आहे.
की आता नवीन MSEBने मुद्दा काढलाय की तुम्ही ॲडिशनल 2 बिलं भरा, डिपॉझिटच्या रूपरेषेअंतर्गत तुम्ही ॲडिशनल 2 बिलं भरा, बिलासोबत तुम्ही त्यांनी ते पाठवून दिले की तुम्ही ते भरल्यानंतरच पुढची तुम्हाला लाईन दिली जाईल किंवा तुमचे मीटर कनेक्शन काढून घेऊन जातील, हे अशा पद्धतीने त्यांनी आव्हान दिलं आहे. त्यांना मी प्रश्न पण विचारला उत्तर की बाबा सर, जर समजा एखादा व्यक्ती थकीत नाही, रेग्युलर आहे, मग त्याच्याजवळ तुम्ही डिपॉझिट घेता काय संबंध आला? तो थकीत आहे, 3-3 4-4 महिने त्याच्याकडे तुम्ही डिपॉझिट घेता तर समजा देतोय. आमच्या भागात कोकणात वीज प्रकल्प आहे, कोकणात वीज तयार होते, पण त्याचा फायदा आपल्या कोकणवासियांना होत नाही. हा सातत्याने मी त्यांच्याकडे प्रश्न विचारला, त्यांनी त्याचा काय उत्तर अजून दिलेला नाही. दुसरा, आता पावसाळा येतोय, कोयन्याचं पाणी कोकणासाठी तुम्ही सोडाल, त्याचा दुष्परिणाम कोकणांना होणार, तिथल्या राहणाऱ्या लोकांना नुकसान होणार. मग आपत्कालीन वेळी जे पैसे येतात ते करता का तुम्ही? ते काय केल्यात आत्तापर्यंत त्याचा काय हिशोब नाही. आम्हाला तो हिशोब पाहिजे. त्यासाठी मी RTI पण त्यांना दिला, माहितीच्या अधिकारात त्यांना दिला की मला 2021 पासून ते 2024 पर्यंत काय आपत्कालीन पैसे आले त्याचा तुम्ही मला MSEBने हिशोब द्यायचा आणि मला दाखवायचा की कुठं वापर केले.
चिपळूणच्या सामाजिक प्रश्नांबद्दल, विकास कामांबद्दल संपूर्ण प्रशासन उदासीन आहे. नागरिकांनी तक्रार केल्याशिवाय नगर परिषद, महावितरण काम करत नाही. शहराला गरजेची असणारी नळपाणी योजना, एनरॉन बायपास पुलाचं धीम्या गतीनं चालणारं काम हे कुचकामी प्रशासनाचं लक्षण आहे, असा आरोप ratnagiri जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष साजिद सरगुरोह यांनी केला आहे.
की गेल्या वेळी आपण नगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या पाणी पुरवठा विभागासंदर्भात आपण आवाज उचलला होता आणि जॅकवेल रिगार्डिंग आपण एक मुद्दा ठेवला होता की ज्या पद्धतीचा जॅकवेल किंवा ज्या पद्धतीचा पाणी पुरवठा होत नाही लोकांना किंवा दुष्परिणाम जो होत आहे पाण्यासाठी, तर त्या कारणामुळे आपल्याला एक जॅकवेलची स्थापना केली पाहिजे आणि असणाऱ्या त्या अवतीभोवतीच्या जेवढ्या भागात राहणारे लोक आहेत त्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे, कारण का पाणी पुरवठा हा त्यांचा अधिकार आहे. की नगरपालिकेमध्ये कुठल्याही पद्धतीचा डिसिप्लिन किंवा मॅनेजमेंट नाही, हा माझा थेट त्यांना एक प्रश्न पण आहे आणि एक आव्हान पण आहे, जेणेकरून ज्या परिसरात चिपळूण नगरपालिकेच्या क्षेत्रात जे भाग येतात त्याच्यामध्ये कचरा असू दे, तुमची साफसफाई असू दे, काही असू दे, त्याच्यासाठी त्यांना सांगायला लागते की बाबा तुम्ही आज ही साफसफाई करा, तुम्ही ते करा. हे सांगण्याचं कारण का का तेवढं तुम्हाला समजत नाही का? नगरपालिकेचं काम काय हे त्यांना समजलं पाहिजे. असणारे PWDचे अधिकारी मेन रामशे साहेब ह्यांची हलगर्जीपणेमुळे आम्हाला हा त्रास सहन करावा लागतोय. आणि जर काय ह्या पावसाळ्यात हा ब्रिज पूर्ण झाला नाही आणि जर समजा 2021 सारख्या जुलैच्या महिन्यात जो आलेला फ्लड आहे त्याला जर आम्हाला सामोरे जायला लागलं तर त्याचे जबाबदार हे रामशे साहेब असतील, PWDचे अधिकारी असतील. कारण का एकही फोन उचलत नाही आणि एकही रिप्लाय देत नाही. हे त्यांची हलगर्जीपणामुळे होतोय हे आम्हाला समजत येते.
गेल्या वर्षी पिंपळी येथे दोन विद्यार्थी बुडून मरण पावले. त्यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याचा शब्द आमदार शेखर निकम यांनी दिला होता. त्याचं काय झालं असा प्रश्न देखील रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष साजिद सरगुरो यांनी केलेला आहे.
असणारे आपले स्थानिक आमदार शेखरजी निकम साहेब 9 जुलै 2023 रोजी शिरगाव येथे फ्लडमध्ये अपघातात, म्हणजे फ्लड बोलण्यापेक्षा पोहता पोहता दोन पोरं अपघातात मयत झाली. आता जी पोरं अपघातात गेली त्याच्यावरती राजकारण करणं हे योग्य नाही. ठीक आहे, त्यांची मोनोपॉली त्यांच्याकडं आमदार म्हणजे 9 जुलैला जी पोरं एक्सपायर झाल्यानंतर त्यांनी लगेच पेपरामध्ये जाहिरात दिली की 5-5 लाख रुपये त्यांच्यासाठी मंजूर. आता पुढच्या या 9 जुलैपर्यंत एक वर्ष होईल, पण अद्यापही एक रुपया भेटलेला नाही. माझं काय म्हणणं आहे सर, शेखर निकम आमदार म्हणून व्यक्ती चांगली आहेत, पण ज्या पद्धतीने काम कार्यसम्राट बोललं जातो त्याच्या नावावरती आम्हाला वाटतं फक्त आश्वासन आहे. जर बघायला जावाल तुम्ही तर नगरपालिके क्षेत्रात नाही आहे, बस स्टँडमध्ये लोक उन्हातान्हात उभे राहत आहेत, पावसात उभे राहत आहेत, मग ते काय तुमचं काम नाही का? भाजी मंडळी सोडून लोक रस्त्यावर बसतायत, ते काम आमदाराचं नाही का? मी त्यांना आरोप नाही करत आहे, माणूस म्हणून व्यक्ती चांगला आहे, पण काम मला दिसत नाही. दोन पोरं मयत झाली आहेत, त्याच्यावरती तुम्ही राजकारण करताय, त्यांना एक रुपया नाही भेटलाय, मग कशाला तुम्ही पेपरात जाहिरात द्यायची? तुम्ही देऊ नका ना जाहिरात, पहिले द्या आणि नंतर जाहिरात द्या.
लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाही पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्ग पाहण्यासाठी गर्दी केल्याचं दिसून आलंय. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी 50,000हून अधिक पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्गला भेट दिली. 4,03,309 पर्यटकांनी यावर्षी सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट दिलेली आहे. गतवर्षीच्या पर्यटन हंगामात एकूण 3,36,765 पर्यटकांनी किल्ल्यावरती हजेरी लावली होती. यंदाच्या पर्यटन हंगामात बदलत्या हवामानाचा परिणाम थोडाफार जाणवला आहे. तसेच लोकसभा निवडणूकही होती, त्यामुळे इतर राज्यातील पर्यटक कमी प्रमाणात आले. अन्यथा पर्यटकांची संख्या 30 ते 40 हजारांना वाढली असती असा अंदाज वर्तवला जातोय. कोरोनाच्या खडतर कालखंडानंतर यंदाचा हंगाम पर्यटन व्यावसायिकांना दिलासा देणारा ठरला असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
कोकण किनारपट्टीवरती 1 जून ते 31 जुलै या कालावधीत खोल समुद्रात मासेमारी करण्यावरती बंदी घालण्यात आली आहे. मत्स्य व्यवसाय विभागानं याबाबतचे आदेश जारी केलेले आहेत. बंदी काळात मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांवरती कारवाई करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. या कालावधीमध्ये मासळी व सागरी प्राण्यांचं मोठ्या प्रमाणात प्रजनन होत असते. तसेच समुद्रात नद्यांद्वारे मोठ्या प्रमाणात खनिजद्रव्य वाहत जातात. त्याचप्रमाणे क्षारतेचे प्रमाण कमी होते आणि समुद्राच्या तळातील मूलद्रव्ये पाण्याच्या वरच्या थरात येतात. त्यामुळे प्लवंग निर्मिती मोठ्या प्रमाणात होऊन मासळीच्या लहान जीवांना पोषक वातावरण तयार होते. परिणामी मासळीच्या साठ्याचं जतन होते. त्याशिवाय या कालावधीत वादळी हवामान असल्याने जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता असते. त्यापासून मच्छीमारांचं संरक्षण व्हावे या हेतूने वरील कालावधीत यांत्रिक मासेमारी नौकांना मासेमारीस बंदी घालण्यात आलेली आहे. शिवस्वराज्य शिक्षण प्रसारक मंडळ आवाशी संचलित हिंदवी गर्जना इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेच्या SSCच्या पहिल्या बॅचचा निकाल हा 100% लागला असून प्रज्वल नाचरे याने 93.20% गुण मिळवून प्रशालेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर समीक्षा सुर्वे हिने 85.80% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, तर दृष्टी कर्जावकर 84.60% गुण मिळवून तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरले. या साऱ्यांनी उंच भरारी घेत शाळेच्या उज्ज्वल भविष्याचे मानकरी ठरलेले आहेत. शाळेत प्रथमच SSC बॅचला एकूण 13 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 9 विद्यार्थी गुणवत्ता यादीत तर 4 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेत. यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे संस्थापक सचिन आमरे, संस्था चेअरमन सौ सानिका सचिन आमरे तसेच सर्व संस्था कमिटी सदस्य यांनी अभिनंदन केलेलं आहे. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.